हिरे ना तुला खपवलं पाहिजे.
ए अंबर, अरे काय चाललंय?
बोला काय ना आता ही शेरडा वळतो नाही, म्हातारीने दिल्याच माया मग मूळ लावून आता ह्यांना सोडावं लागतंय.
अरे कायला बाबा हाड्या हाड्या करून घेतो जीवाची मोकार. हा द्यायच खपुरडे इकून ती.
आता एकाच पण त्याला गिरायक पाहिजेत.
आईला ते बी खरं आहे म्हणा.
हा
अरे पण मी काय म्हणतो, न्यायचं काष्टीच्या बाजाराला आणि टाकायचं फुकून.
हा फोकायची ना आता न्यायचं शनिवारी.
एक काम कर, तुला ऐकायची ना माझ्यावर सोड जबाबदारी.
हा एकायची शिर्डी
तुला कितीला ऐकायची?
मी दहा हजार सांगितली.
दहा हजार.
मग ते कळलं केवढं लिहित.
अरे करण्याचं काय करायचंय, ती जबाबदारी बाबा. ते पैसा तर पैसा द्या, ती बी सांभाळा का.
हा तुम्ही केवढं आता?
आठ हजार देतो.
नाही नाही आठ हजार कशी येईन हो.
मग किती म्हणायचं तुला?
न नऊ हजाराला घेऊन जा, नऊ हजाराला.
नऊ हजार?
हा नऊ हजाराला, नऊ हजार.
अरे नऊ हजारात काय राहिले का इकडे तू?
अहो शिर्डी बघा ना, नावाट आहे, दात आहेत तिला, पाळड्याला दात आहेत, पाळड्याला
अरे अरे दात आहे म्हणून तर काळजी वाटते, चावली बिवली तर मोकार इंजेक्शन.
म्हणून दात पाळड्यात म्हणजे तीन दागड्यांनी खाल्ले.
दात पडल्या तू. एक काम कर, साडेआठला देऊन टाक.
हा
नाही म्हण नको, चल.
जय सर.
ई हे घे, ही सर राहू तुला.
हा हा ही सर द्या.
चल.
बाकीच पैसे केव्हा देतात?
अरे शिर्डी तर जाऊ दे, तुला सगळं पैसे रोख देतो, तू नको काळजी करू मला. आणि इकडे
शिर्डीचं दात पाडले नाहीत बरं का
नाही नाही काय नाही कधी सोडा तर माय हो तू.
बाबा, पैसे लवकर द्या, मला दवाखान्यात जायचंय.
पैसे देतो. हा कोणाचे दिले तवा तू हे बुडावणारी. येऊ का मग आता?
हा या मग, काय पैसे द्या मग राह यावर.
तसली काळजी नाही करायची पैशाची.
बर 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 चालतंय.
अरे रोख देतो पैसे, कोणाला ठेवले तवा?
अरे गिरायक भेटलंय बा चांगलं, मग आता काय करतंय आता?
हा अरे शिळी काय शिळी, पैसा काय पैसा.
ए गिरायक चांगलंच भेटलंय बुवा बाजाराला.
काय रे तुला काय वाटत आहे?
सत्या
सट्ट्या लावलंय तू? यायला सट्ट्या लागत असतो मी. अरे याच्यामुळेच वाटोळ झाली तू. काय विचार नाही करीत काय नाही, माझ्यासारख्या शेण्या माणसाला विचारावा. हा काय सत्या लावितो तू? तारीख काय आज?
सव्वीस.
सव्वीस. आणि माझी जन्मतारीख आहे बारा, बाराचा आहे मी. आणि माई नाही पहिला. सव्वीस आणि बारा आणि हे झालं नऊ आणि दोन एक तीन, नऊ तीन झाले किती झाले? बारा तीन. तीन नंबर लागत असतोय आज. तीन नंबर लागत असतोय. शेळी इकली आजच.
तुझ्याकडे कुठून आली शिळी?
कुठून आली म्हणजे? चोरली काय लोकांची? अरे एवढूस करडू होतं, पियत होतं आईला, तेव्हापासून सांभाळली. येड्या बाबळी तोडून चारल्या त्याला. हे अशी काटवानावानी शेळी नऊ हजाराला इकली. नऊ हजारात आता महिनाभर लावायचं रोज मटक्यावर, सुट्टीच नाही. हा अरे एकदा का नंबर लागला काय घेत असतोय सांग बरं?
काय
जी सी बी डायरेक्ट.
आणि जे शिबीने काय करणार माहितीये का तुला? <laughs> अख्खं बांध उकरून टाकणार शेजाऱ्याचं, एक बांध ठेवायचं नाही बघ. आणि गावात एक गावात रोड जातात का असं लोकांचं, अख्खं रोड अडवणार बघ मी. अरे जे सी बी चालला नाही तरी चालेल, नुसतं वट डिझेल का आडाव रोड आणि उकर बांध, तेवढीच काम आहे आपल्याला आता. जे सी बी लागू दे रे एकदा फक्त, एका एकाचा माझच मुडी तो बघ. आमच्या शेजाऱ्यांनी वावर घेतले आणि मला आकडा टाकून दिला नाही त्यांनी, त्याची डीपीच उकडून टाकीतो बघ जे सी बीनी. ह्या आईला सोपं नाही, तू लक्षात ठेव फक्त, पुण्य करणा पापी आणि आईचा नवराच बापी. हे घे पियान, हिशोब लाव पैशाचा फक्त माया. तू तू काय लक्षात ठेवी तुम्हाला. नमस्कार शेठ,
नमस्कार. काय द्यायचं बोला.
काय खुर्मा कस काय?
खोरमा चाळीसचा पावशेर. किती द्यायचं? ताजा आहे, खाऊन बघा वाटलंच तर.
ताजा आहे ना?
हा, खाऊन बघा की.
ताजा जिकीत जायचा. हा गिराईक नाराज नाही करायची. काय शिळी घेऊन आलतो काष्टीला, म्हणलं शिळीला भूक लागली असेल, काहीतरी ताजं न्यावा. रेवड्या कस काय?
एवढी ताजी आहे, चाळीसची पावशेर.
कस काय? चाळीसचे पावशेर आहे. वा, असं पाहिजे बाबा माणसाचं मन, मोकळ्या तरी खाऊ द्यायचं लोकांना.
किती द्यायची?
रेवडी वय आपण रेवड्यापेक्षा हे चांगलं दिसत आहे ना.
हा बघा ना मग, बघा किती द्यायचे सांगा ना.
कस काय दिली गोडशेव?
गोडीशेव बी चाळीसची पावशेर आहे.
चाळीसचेच पावशेर आहे वय. मग दोन्ही सारखंच आहे, हे जरा महाग असेल.
हा
कसं आहे
नाही नाही, महाग नाही देणार तुम्हाला राव. गिरायक आहे, गिरायकाला सगळं सारखंच द्यायचं आहे.
जिलबी कशी?
जिलेबी चाळीसची पावशेर.
चाळीसचे पावशेर.
हा
काय आमच्या पोरीला जिलबी लय आवडती. तुमचं झालंय का लग्न?
नाही ना,
हायला चक्कर मारा एखाद दिवशी आमच्याकडे.
मारू ना.
हा यायचं चहा पाण्याला घरी. आईला बस हे वेगळंच दिसत हो जरा.
ही कांदा भजे आहेत.
कांद्याचं या आईला गोल कांद्याचं पहिल्यांदाच बघितले.
हा
चांगलं आहे, गरम आहे.
आत्ताच केलेत ना. हे काय इकडं भट्टी चालूच आहे.
आणि हे काय?
हे चिवडा, शेंगदाणे, फरसाण.
आणि बघू बरं शेंगदाणे ते भाजलेले आहेत का तळलेलं?
नाही, तळलेले असते ते.
वय लका माणसाला डोक्याला लावायचं यायला नाही आणि तुम्ही शेंगदाणे तळीत आहे.
हा
चांगले. माझ्या पोरीला जे आवडतंय ना, शिळी काय आणली आता सगळं घेऊन जातो संध्याकाळी जाताना, काळजी करायची नाही. माल उरला की मला फक्त आठवण करा तुम्ही. हा येऊ का मग आता?
या ना. हा
काय शिळीला एवढ्या न्यायला आलतो, पण शिळी उगा खाल्ल्यावर माझन म्हणलं उपयोग नाही. लय पुण्य करण्यात काय अर्थ आहे का? पुण्य करणं पापी आणि आईचा नवराच बापी. अरे पडले काय खाली?
काय राव, काय माणूस आहे.
काय काय माणूस सगळं फुकट खाऊन गेला, काय घेतलं बी नाही.
नुसतंच भाव विचारतोय आणि शेळी विकायला आलाय.
निसच भाव विचारत गेलाय. शेळी विकायला आलाय.
तात्या कुठे आहेत? तात्या
ए अंबर इकडे, ह्याला वरडतो तिकडे रे.
सकाळी शिर्डी नेली तात्या, पैसे आलोय
आईला पैसे काय पळून चालले होय रे.
आपण. आपलं सकाळी नेली शिर्डी, आज संध्याकाळची बोली होती ना.
अरे बोली होती म्हणून काय आता काय डोक्या बसतो काय माया?
मग पैसे द्या ना, डोक्यावर बसायचं काय, पैसे मला लागलंय, माझी म्हातारी खवळण.
अरे तुला काय लागले ते काय सांगतो मला?
मग
तुझ्या शेळीने मला माहिती का शिंग आणलंय,
कुठं शेंग आणलंय?
आतून टाक पडल्यात मला.
आतून टाक पडल्यात,
काय परवडली ना मला तुझी शेळी, उग मरकी होती कसली तरी.
पण पैसे टाक बाबा.
अरे त्या बोकडांपेक्षा कुत्र्याची पिल्ल इकली असती जास्त पैसा आला असत.
कुत्रीची बिलं घ्यायची, शिर्डीचं पैसे टाक.
अरे मी आता तुला मदत म्हणून घेतली होती शेळी.
मदतचं काय कारण आहे?
मग
पैसे टाक बाबा. तो रोख आधी बोली केली पैशाची, संध्याकाळी देतो म्हणला. अरे तू असं कसं बोलतो र?
नाही नाही त्याला काय नावाला देतो पैसे तुझे.
पैसे दे बाबा, चल
अरे काय पळून चाललेत का पैसे?
पैसे चल, मला आज गरज आहे ना, माझी म्हातारी मला खवळती.
अरे एक एकराचा
एक तर मी मुखाट ऐकली परस्पर या, आणि पैसे द्यायना म्हणजे कोणती लायकी?
अरे एक एकराचा बाग आहे तर तुझ्या शेळीसाठी पळून जाणार आहे का?
तुझं एक नाही मला घ्यायचा, माझ्या शिर्डीच पैसे टाक.
अरे काय शेळी वांगायवाली होती ती. हा
अरे माझी शिर्डी पैसे टाक.
अरे काय शेळी शेळी करत हो रे तू? हा
माझी म्हातारी मला घरात घेईन का? एक तर परस्पर मी विकली,
अरे मग अरे उलट तुमचा ताण हलका केला मी, शेळी गेली पण.
मी म्हातारी बाजारात वगैरे घेऊन गेलो असतो, मध्येच शिर्डी तुला दिली. टाक पैसे माझे आता.
ए तसलं नाही सांगायचं बाई, गाडी भाडं टाका ती.
गाडी भाडं कशाचं टाक, गाड पैसे टाक आधी माझं,
अरे मग गाडी नाही नाही गाडीला बांधून नेली मागे म्हण. हा ती शेळी
पैसे टाक.
काय झालं?
माझी शिर्डी यांनी घेतली, माझं पैसे बोली होती संध्याकाळी पैसे द्यायना म्हणून मी आलोय पैशाला. त्याला विचारा,
तात्या घेतली असेल शिर्डी तर देऊन टाका ना पैसे.
तो लबाड बोलतोय.
कसली शेळी? काही शेळी?
तात्या खरंच घेतले असेल तर देऊन टाका, उगाच कशाला भांडणं तडणं.
अरे काही शेळी बाई, मला माझं जड झाले. काय कोणती शेळी घेतली?
कोणची शिर्डी घेतली? सकाळी तो शिर्डी घेतली, दोनशे रुपये इसार दिलाय आणि संध्याकाळी पैसे देतो म्हणला, तो मी पैसे आलोय.
अरे मी बिडीला मागेन काय ताई सर देऊ दोनशे रुपये
बीड मागे म्हणजे मला काय आता बीडचं घ्यायचं घेणं, माझं पैसे टाक बाबा.
शेळी बिडी.
अहो अण्णा नाही घेतली ते बोलताय तर मग उगाच कशाला तुम्ही भांडणं करताय?
कसं काय बोलत्यात म्हणजे माझी म्हातारी मला घरात घेईन का? मी बाजार घेऊन चाललो होतो, मध्येच अडवलं म्हणलं मला शिर्डी घ्यायची, मी ऐकली, दोनशे रुपये इसार दिलाय आणि बाकीचे पैसे संध्याकाळी देतो म्हणला.
यायला योबारानी आहे आता. अरे म्हणजे मला माहिती नाही, ओळख नाही, सकाळपासून भेटलो नाही याला. अरे काय शेळी घेतली याची मी?
काय हो आताच आता लबाड बोलतो, शिर्डी घेऊन येऊन पडतोय म्हणलं काय?
काय शेळी? पावती कुठे दाखव.
पावती कुठे? पावती करायचीच माझ्या राहिले ना. तुला वीस शिर्डी दिली नाही होऊन पडतो.
विश्वास विश्वास नाही, पावती आहे का?
पैसे टाक, तुला हलून येणार झाडे धरून मारीन.
काय पैसे ना काय बघे काय आणशील रे?
हा नको समजू मी ऐंशी किलोचा, मी पाच किलोचा, पण तुला इथून सुट्टी देणार नाही, पैशात येणार.
हा तसल्या लबाड्या नाही सांगायच्या मला, कंप्लेंट देईन पोलिसात.
हा पोलिसात कंप्लेंट दिला, तुला आतून टाक पाडीन, बाहेरून नाही पाडायचो.
अण्णा जाऊ दे, नाही घेतली बोलते ना ते, कशाला उगाच तुम्ही
मग लबाड का बोलतोय घेऊन?
तुम्ही घेतली असेल तर खरंच देऊन टाका.
अरे नाही घेतली पोरी तो तरी विश्वास ठेव बा, तो दारू घेऊ का बाळ? हा अरे अरे दारू पिला हा माणूस,
हे लबाड धरतोय लबाड, हे नाटकं करायला लागला आता.
जाऊ द्या अण्णा.
अरे दारू पिला वास येतोय दारू जाय तोंडाचा बाका बाका.
तू पूर्ण लबाड बोलतोस, तू किती चांगला असं फसवलंय.
अण्णा तुम्ही जा.
अरे खोटं बोलत आहे माणूस.
खोटा बोलतोय. एका जत्रेत काय देऊ म्हातार होत नाही. शिर्डी तू नको देऊ, पण माझ्या म्हातारीची तुला हळतळ लागन.
अरे घेतलीच नाही मी शिर्डी.
अरे लबाड नको बोलू नका, असं काय बोलतो?
अण्णा जाऊ द्या, जा तुम्ही.
मी जाऊ शकत नाही, याला पैसेच घेणार. एका देवाने जत्रा देव म्हातारा होत नाही. हे लबाड गाडी आहे. किती झाला बुडीत आला ह्यो.
अहो पण जाऊ द्या, नाही म्हणते ते.
याचा हळपत्र बरं होणार नाही, हळपत्र माझा सराफ लागणार तुला.
अहो जाऊ द्या पण अण्णा, कशाला उगाच काही पण बोलताय तुम्ही.
काय बोलतेस म्हणजे माझं कष्टच हे बोलतोय. चल तुझं वाटोळ होणार.
काय तळतळ करीत मोकार घेऊ हा, मला नालायक म्हणतोय. अरे दहा नालायक मी आले हो, मी पैदा झालोय. हा शेळ्या बिळ्या तसलं काय नाही घेतलं मी याचे. अरे खोटं खोटं बोलतोय ती. हा तो बाबा बोळा बाबडा आहे, गरीबडा आहे, माहिती आहे ना तुला. अरे लोक आरोप करीत मोकार. ती शेळी आहे ना नक्की आहे दहा रुपया इकली असेल.
बरं जाऊ द्या, तुम्ही नाही घेतली ना, जाऊ द्या मग.
हा जावला खायला कर आपल्याला काहीतरी.
बरं या लवकर घरी.
हा अरे पुण्य करणं पापी आणि आईचा नवराच बापी.